नमस्कार. मोंड पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळाचे शांताराम विष्णू कुलकर्णी माध्यमिक विद्यामंदिर मोंड, मी मुख्याध्यापिका सौ आसावरी सुनील कदम. आज आमच्या शाळेमध्ये आम्ही आषाढी एकादशीच्या निमित्ताने वारकरी दिंडी आयोजित केलेली होती आणि या दिंडीसाठी इयत्ता 5वी ते इयत्ता 7वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला होता. या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आमच्या शाळेतल्या सर्व शिक्षकांनी महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे. त्याचबरोबर त्या मुलांना शाळेमध्ये वेळेवर उपस्थित राहण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं जी मदत असेल, सहकार्य असेल ते केलेले आहे त्यांच्या पालकांनी. त्याचबरोबर माझ्या विद्यार्थ्यांनी, कारण विद्यार्थ्यांचा सहभाग हा सगळ्यात महत्त्वाचा होता, विद्यार्थ्यांनी या दिंडीमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलेला आहे. आमच्या शाळेमध्ये असे विविध उपक्रम आम्ही आयोजित करत असतो, आम्ही घेत असतो आणि या उपक्रमासाठी आम्ही विद्यार्थ्यांचा शैक्षणिक विकासाबरोबर सहशालेय उपक्रमामध्ये देखील विकास, म्हणजे थोडक्यात म्हणूया की सर्वांगीण विकास आम्ही घडवण्याचा प्रयत्न करतो. आमच्या शाळेतले सर्व शिक्षक याच्यासाठी खरंच मदत करतात. त्याचबरोबर तुम्हाला सांगू इच्छिते की आमची शाळा ही ग्रामीण भागातली शाळा आहे आणि या शाळेमध्ये आम्ही विविध उपक्रम घेत आहोत. यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांचे असणारे जादा तासिका असेल, विद्यार्थ्यांना विविध क्षेत्रामधलं मार्गदर्शन असेल आणि अशा प्रकारे विविध गोष्टी आम्ही आमच्या शाळेमध्ये घेतो आणि विद्यार्थ्यांचं भवितव्य उत्तम घडविण्याचा प्रयत्न करतो. आज मला या गोष्टीचाही बोलायला आनंद वाटेल की आज आमच्या शाळेतले विद्यार्थी हे उच्च स्थानावर, म्हणजेच वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उच्च स्थानावर नोकरी करत आहेत. मग तो पोलीस अधिकारी असेल किंवा एखाद्या बँकेमध्ये नोकरी असेल किंवा आज माझा विद्यार्थी मेट्रो चालवतोय, हेही ऐकून मला खूप आनंद वाटतोय की आमचे विद्यार्थी हे या याच्यामध्ये म्हणजेच या ग्रामीण क्षेत्रातून पुढे गेलेले आहेत. आम्ही त्यांना शिक्षण दिलेलं आहे आणि अशाचसाठी माझं पालकांना एक विनंती आहे की आपण सर्वजण आमची ही जी मोंड पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळाची जी शाळा आम्ही इथे बांधलेली आहे किंवा आमची शाळा जी आहे, या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना म्हणजे प्रवेश घेण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. आणि सगळ्यात शेवटला की आषाढी एकादशीचे सर्वांना शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते.
सुन्या सुन्या मनामध्ये सूर हलके, नव्या जुन्या आठवणी भास परके, दारी सनईचे सूर दाटे मनी हूर हूर, चाले विरहाचा पुढे वारसा.
कोकळी कोवळी साजिरी गोजिरी, चिंब ओल्या सरी घेत अंगावरी.
स्वप्न भासे खरे स्पर्श होता.
खुणा ओळखू लागलो.
तू मला, मी तुला.